नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूर भावसार समाजाच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त आज काढण्यात आलेल्या पालखी दिंडी सोहळ्यात महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी भावसार महिलांसोबत फुगडी खेळून पालखी दिंडीत सहभाग घेतला. लातूर शहरातील गावभागात असलेल्या रत्नापूर चौकाच्या शेजारील भावसार भवन येथील हिंगुलांबिका मंदिरातून सकाळी 9 वाजता पालखी दिंडीचे विधिवत पूजा करून वाजत गाजत टाळ मृदंगाच्या गजरात पालखी दिंडी हत्तेनगर, सुभाष चौक, चैनसुख रोड, हनुमान चौक, गंजगोलाई, सुभाष रोड ते परत हिंगुलांबिका मंदिरात पालखी दिंडी येताच उपस्थित सर्वांना फराळाची वाटप करण्यात आली. पालखी दिंडी रोडवरून जात असताना महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी पालखी दिंडीत सहभाग घेऊन भावसार महिलांसोबत फुगडी खेळून आपला दिंडीत सहभाग नोंदवला. Ratnapur news, Latur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रत्नापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा.